बसव योग केंद्रातर्फे नारी शक्ती गौरव पुरस्कारांचं वितरण आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते भवानी पेठेतील रेवण सिद्धेश्वर मंगल कार्यालयात करण्यात आलं.
भवानी पेठेतील रेवण सिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या सभागृहात भारतीय योग संस्थान नवी दिल्ली संचलित बसव योग केंद्रातर्फे नारी शक्ती गौरव पुरस्कारांचं वितरण रविवारी सायंकाळी करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, सुभाष जक्कापुरे, दिलीप दुलंगे, उद्योजक वीरेंद्र हिंगमिरे, योगगुरू शेखर लक्ष्मेश्वर, बसव योग केंद्राच्या उज्ज्वला शिवगुंडे आदींची उपस्थिती होती. यावेळी जीवनगौरव पुरस्कार रामचंद्र शेषप्पा पुडूर यांना, आध्यात्मिक सेवा पुरस्कार ब्रह्मकुमारी प्रभावती माता, नागरी सेवा पुरस्कार रूपा दुस्सा, कैलासवासी चन्नप्पा गुळगी उद्योगरत्न पुरस्कार रत्नमाला शेजूल, देवमाणूस कैलासवासी डॉक्टर मोहन तंबाके वैद्यकीय सेवा पुरस्कार डॉक्टर सारिका उमरे, कैलासवासी मातोश्री शकुंतला खोबरे प्रेरणा पुरस्कार कविता तांडुरे, चंद्रकला बिराजदार, तर आदर्श महिला सामाजिक संस्था पुरस्कार रुद्रसेना महिला मंडळाला प्रदान करण्यात आला. शाल, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, बसव पदक आणि पैठणी असं पुरस्कारांचं स्वरूप होतं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी मार्गदर्शन केलं.
त्यांना मिळाले. ह्या सगळ्यांचं मी खरंच अभिनंदन करतो. विशेष करून मी शेजूलताईचं मी फार अभिनंदन करतो, कारण माझ्या आयुष्यामध्ये ज्यांनी आपल्या गरिबीमधनं मोठं झालं, आपल्या भुजीचं गाडा चालवत चालवत त्यांनी आपल्या मुलाला सोबत घेऊन आज ते या सोलापूरमध्ये स्वतःचा ब्रँड तयार केला आणि आज स्वतःचं हॉटेल तयार केलं आणि त्या हॉटेलमध्ये स्वतःचं चांगलं मोठं आपल्या सोलापूरमध्ये एक हॉटेल चालवायला लागला त्यांचा मुलगा. कारण त्यांचा मुलगा आमच्या पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत होता, नंतर बूथ वर्कर, कार्यकर्ता असं करत करत वार्ड अध्यक्ष झाला. नंतर मी काही वर्ष तर दिसला नाही, नंतर मी बघतो तर त्यांचं हॉटेलच चालू झालं. मग तो मुलगा आजही मला भेटल्यावर सांगते की आमच्या आईचं, आमच्या घरातल्या सगळ्या कुटुंबाचं फार मोठं कष्ट असतं. आजही त्या हॉटेलमध्ये त्यांच्या मुलाबरोबर काम करतात आणि त्या कुकमध्ये म्हणून कुकच्या बरोबर तिथं ते काम करत असतात. म्हणजे एवढं आपण हे सांगायचं एवढंच आहे की आपण महिलांमध्ये एक शक्ती असते, ती शक्ती आपण सगळ्यांनी, आपण म्हणतो की पुरुषाबरोबर महिलांनी काम करावं, खरंच आहे, या देशाची प्रगती व्हावं, आपल्या या देश पुढे जावं, आपण महासत्तेकडे आपण जायचं स्वप्न बघतो.
तर डॉक्टर सारिका उंबरे, रूपा दुस्सा, समाजभूषण रामचंद्र पुडूर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी या भागामध्ये भवानीपेठ एरिया आणि मुंबई वस्तीमध्ये गेली 15 ते 20 वर्ष वैद्यकीय सेवा देते आहे आणि या वैद्यकीय सेवेपर्यंत माझ्यावर लोकांनी विश्वास ठेवून भरभरून प्रेम दिलेलं आहे.
त्याचं आज मला फळ पण आहे असं मी समजेन. आणि तुमच्या या पुरस्कारामुळे मलाही खूप ऊर्जा मिळालेली आहे. शिवाय माझ्या वैद्यकीय कार्यामध्ये सुद्धा मला उपस्थित मान्यवरांची खूप जास्त, स्पेशली देशमुख साहेबांचाही खूप सपोर्ट मिळतो आमच्या हॉस्पिटलला आणि सतत त्यांचा सहकार्य राहतो. त्याच्यासाठी मी आज पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद मानते.
चौडेश्वरी पतसंस्थेची आता सुभाष शेट्टी यांनी नाव घेतले. त्या चौडेश्वरी पतसंस्थेचा संस्थापक संचालक त्यावेळेला मी होतो. 6 वर्ष मी तिथं चेअरमन म्हणून काम केलं. मार्केट त्या संस्थेला भेट सुद्धा दिलेली आहे. 1980 साली सामाजिक कार्यात मी होतो, पण त्यावेळेच्या परिस्थितीत आमच्या समाजात कामगार जास्त होता. यंत्रमाग कामगार होते, हातमाग कामगार होते, त्यांच्या अडचणी खूप होत्या. आर्थिक परिस्थिती इतकी कमकुवत होती, एखाद्या गरीब कामगाराला एक 2-4 हजाराची गरज जरी पडली तरी त्याला कुठली तरी वस्तू सावकाराकडे घाण घेऊन त्याला पैसे आणावं लागत. ही परिस्थिती आमच्या समाजात होती.
प्रास्ताविक उज्ज्वला शिवगुंडे यांनी तर सूत्रसंचालन सागर कौलगी आणि प्रज्ञा ख्याडे यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमाला बसव योग केंद्राचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.